चीनच्या एका निर्णयाने अमेरिकेची कृषी अर्थव्यवस्था हादरून गेली. चीननं अमेरिकेचं सोयाबीन खरेदी करणं थांबवलं आणि अमेरिकेतील शेतकऱ्यांचं सोयाबीन बांधावरच अडकून पडले, कारण अमेरिकन मार्केटमध्ये सोयाबीनचे भाव पन्नास टक्क्यांनी घसरलेत. त्यामुळे कोट्यवधी डॉलरची उलाढाल ठप्प झाली आहे. अमेरिकेतील लाखो शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर भीती तयार झाली आहे. अमेरिकेनं जगाला कितीही टॅरिफच्या धमक्या दिल्या तरी अमेरिकेचं नाक दाबण्याची देखील जगात क्षमता आहे, हेच आता दिसून येतंय. सोयाबीनमध्ये अमेरिकेला वाकवण्याची ताकद आली कशी? भारताला याचा फायदा किंवा तोटा काय? आता चीन भारताकडून सोयाबीन खरेदी करेल काय? चला हेच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. चीन हा जगातील सर्वात मोठा सोयाबीन खरेदीदार आहे. जागतिक सोयाबीन आयातीपैकी तब्बल एकसष्ट टक्के चीन एकटाच घेतो. इतिहास पाहिला तर चीन अमेरिकेच्या सोयाबीनचा सर्वात मोठा ग्राहक, म्हणजेच अमेरिकेच्या एकूण निर्यातीपैकी निम्म सोयाबीन चीनला जातं. पण डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनवर मोठे टॅरिफ लादले आणि प्रत्युत्तरादाखल चीननंही अमेरिकन सोयाबीनवर चौतीस टक्के टॅरिफ लावला. आता चीननं अमेरिकेतून एकही सोयाबीनचा दाणा खरेदी करायचा नाही असा निर्णय घेतलाय. परिणामी अमेरिकन शेतकऱ्यांच्या गोदामात लाखो टन सोयाबीन पडून आहेत, पण विक्री नाही. जागतिक बाजारपेठेत त्याचे दर कोसळलेत आणि सर्वात मोठं म्हणजे शेतकऱ्यांचे उत्पन्न घटल्याने अमेरिकेची ग्रामीण अर्थव्यवस्था हादरली आहे. अमेरिकेतील सोयाबीन मार्केट खूप मोठं आहे. अमेरिका जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सोयाबीन उत्पादक देश आहे. दरवर्षी सुमारे एकशे अठरा दशलक्ष मॅट्रिक टन सोयाबीनचं उत्पादन अमेरिकेत होतं. या पिकातून अमेरिकेला मिळणारा महसूल प्रचंड आहे. अमेरिकन कृषी उत्पन्नात सोयाबीन आणि कॉर्नचा मिळून एकूण पंचेचाळीस टक्के वाटा आहे. फक्त सोयाबीनमधूनच पंचेचाळीस दशांश आठ अब्ज डॉलर म्हणजेच साधारण तीन दशांश आठ लक्ष कोटी रुपयांची उलाढाल अमेरिकेत होते. अमेरिकेत लागवड केलेल्या सुमारे नव्वद टक्के सोयाबीन जेनेटिकली मॉडिफाय म्हणजेच जी एम आहेत आणि हेच पीक जगभर निर्यात करून अमेरिका आपली कृषी अर्थव्यवस्था चालवते. पण आता चीननं खरेदी बंद केल्यामुळं या संपूर्ण व्यवस्थेला धक्का बसलाय. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी या संकटावर मात करण्यासाठी दोन पावलं मागे जात आपण आता चीनच्या राष्ट्राध्यक्षांशी बोलणार आहोत असं सांगितलंय. ते म्हणाले, चीनकडून खरेदी कमी झाल्याने शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, पण मी माझ्या शेतकऱ्यांना कधीही निराश करणार नाही. टॅरिफमधून मिळणाऱ्या उत्पन्नाचा एक भाग थेट शेतकऱ्यांना देण्याचा त्यांनी निर्णय घेतलाय. ट्रम्प पुढील चार आठवड्यात चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांची भेट घेणार आहेत आणि सोयाबीन व्यापार हा बैठकीचा मुख्य विषय असेल. ते म्हणाले की जो बायडन प्रशासनाने चीनसोबतचा कृषी करार अंमलात आणला नाही, त्यामुळे आता मी थेट चीनशी चर्चा करणार आहे. म्हणजेच ट्रम्प आता या मुद्द्याला राजकीय आणि आर्थिक दोन्ही पातळीवर हाताळण्याच्या तयारीत आहेत.
चीन आणि अमेरिकेच्या या सोयाबीन युद्धात भारत आणि जगावर याचा परिणाम काय होणार याची आंतरराष्ट्रीय पातळीवर चर्चा आहे. अमेरिका चीन व्यापार युद्धाचा परिणाम आता इतर देशांवरही दिसतोय. चीन अमेरिकेऐवजी ब्राझील आणि अर्जेंटिनाकडून मोठ्या प्रमाणात सोयाबीन घेतोय. ब्राझीलचे सोयाबीन महाग असतानाही चीन तिथून आयात वाढवत आहे, कारण अमेरिकन सोयाबीनवर अतिरिक्त वीस टक्के टॅरिफ लागतो. आता प्रश्न असा आहे की चीनच्या या निर्णयाचा भारताला याचा काय फायदा होईल? तर भारत दरवर्षी सुमारे बारा दशलक्ष टन सोयाबीनचे उत्पादन करतो. मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि राजस्थान ही प्रमुख सोयाबीन उत्पादक राज्य आहेत. चीनने खरेदी बंद केल्याने आता अमेरिका भारतावर जीएम सोयाबीन खरेदी करा म्हणून दबाव आणत आहे, पण भारताने ठामपणे या खरेदीला नकार दिलाय. भारत सरकारचं म्हणणं आहे की जीएम पीक आरोग्य आणि पर्यावरणासाठी धोकादायक आहे. अमेरिकेतून खरेदी केल्यास देशी शेतकऱ्यांच्या हिताला त्यामुळे धक्का बसू शकतो. म्हणून सध्या भारतासाठी हा फायदा आणि सावधानगिरी दोन्हीचा काळ आहे, कारण जागतिक बाजारात दर वाढले तर भारतीय सोयाबीनला किंमत मिळेल, पण आयातीवर दबाव आला तर स्थानिक बाजार ढासळू शकतो. एक बाजूला अमेरिका जगातील दुसरा सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक, तर दुसऱ्या बाजूला चीन सर्वात मोठा खरेदीदार आणि मध्ये अडकले आहेत लाखो अमेरिकन शेतकरी. ट्रम्प चीनला परत टेबलावर समझोता करण्यासाठी प्रयत्न करतायत, पण या दरम्यान अर्जेंटिना आणि ब्राझील यांनी बाजार पटकवलाय, कारण चीनने आपली सोयाबीनची गरज या दोन्ही देशांकडून खरेदी करून भागवली आहे. विशेष म्हणजे ब्राझीलचे सोयाबीन महाग असूनही चीनने ते खरेदी केले आहे. एका निर्णयानं जगाची बाजारपेठ कशी हलते हे चीननं दाखवून दिलंय. या सगळ्या घटनानंतर भारताचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान म्हणाले की केवळ अन्न सुरक्षा नव्हे तर शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीसाठी शेती क्षेत्र अधिक मजबूत करण्याची गरज आहे. सध्याच्या परिस्थितीत जागतिक स्तरावर व्यापार आणि टॅरिफ हे शस्त्रे बनली आहेत. अशा अस्थिरतेच्या भूराजकीय परिस्थितीत देशहिताशी तडजोड केली जाणार नाही. जगातील बाजारपेठांवर अवलंबून न राहता आपल्याला देशांतर्गत अन्न सुरक्षा आणखी मजबूत करावी लागेल, असं ते म्हणाले. याचाच अर्थ त्यांनी स्वदेशीचा अवलंबन करा असे भारतवासियांना सांगितले. जगाच्या एका कोपऱ्यातलं राजकारण दुसऱ्या कोपऱ्यातल्या शेतकऱ्यांचं भविष्य ठरवतंय. हीच ग्लोबल इकॉनॉमिकची खरी कहाणी असे म्हणायला हरकत नाही. अमेरिकेनं टॅरिफचा एवढा बागुलबुवा केला आहे की त्यांना वाटत होतं सगळे देश आपल्यासमोर गुडघ्यावर येतील, पण तसे होताना दिसत नाही. एकाही देशानं आतापर्यंत अमेरिकेसमोर गुडघे टेकले नाहीत. भारतासारख्या देशानं तर टॅरिफ वॉरच्या निमित्ताने स्वदेशी वस्तूंना प्रोत्साहन देण्याची भूमिका घेतली आहे. त्यामुळे देशातला पैसा देशातच राहील. पण यातून एक गोष्ट सिद्ध झाली, ती म्हणजे सोयाबीन देखील अमेरिकेला नमवू शकते. अशाच काही खास घटना घडामोडी पाहण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, karyarambh चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.